पोलिस खासगी वाहनातून फिरताना पोलिस असा फलक गाडीवर लावून फिरताना दिसतात. परंतु खासगी वाहनातून फिरताना पोलिस असल्याचे स्टीकर, प्लेट किंवा बोधचिन्ह लावून फिरता येणार नाही. याबाबत प्रादेशिक परिवहन कार्यालय, मुंबई येथून आदेश देण्यात आला आहे. पोलिस कुटुंबासमवेत किंवा स्वतः खासगी कामानिमित्त वाहनातून जात असताना आपल्याला कुणी अडवू नये किंवा आपला जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात गेल्यानंतर तसेच अन्य राज्यात गेल्यानंतरही आपण पोलीस असल्यामुळे अडवले जाऊ नये असे वाटते. त्यामुळे अनेकजण खासगी गाडीवर पोलीस असल्याचे स्टिकर लावतात. काही जण पुढच्या भागात काचेजवळ पोलीस असल्याचा छोटा फलक दिसेल असा ठेवतात. काही जण गाडीवर थेट बोधचिन्हही वापरतात. परंतु मोटार वाहन अधिनियमानुसार असे लिहिता येत नाही. यापूर्वीही परिवहन विभागाने निर्देश दिले आहेत. विकी जाधव नावाच्या तक्रारदाराने राज्यातील सर्व जिल्ह्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी खासगी वाहनांवर पोलीस बोधचिन्ह तसेच पोलीस लिहिणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत तक्रार केली. त्यानुसार प्रादेशिक परिवहन विभागाने तक्रारीची दखल घेत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. खासगी वाहनांवर पोलीस बोधचिन्ह तसेच पोलीस लिहिता येत नाही. त्याचबरोबर खासगी वाहनांवर महाराष्ट्र शासन असेही लिहिता येत नाही. त्यामुळे पोलीस आणि शासन असे लिहिणाऱ्या वाहनांवर मोटार वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांनी कारवाई करावी असे आदेश दिले आहेत. दरम्यान सोशल मीडियावर पोलीस आणि महाराष्ट्र शासन असे वाहनांवर लिहिल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत.
MH 50 X 1501 गाडीमध्ये इन्स्पेक्टरची टोपी ठेवली आहे. म्हणजे ही गाडी ज्या पद्धतीने पार्किंग केली ना, ट्रॅफिक पोलीस पण याच्यावर कारवाई करणार नाहीत बरं का. ही पोलिसांची रुबाबबाशी आहे. ही कोणी असेल, हे बघा, हे गाडीचे ओनर आले, हे पोलीस आहेत का आपण त्यांना विचारूया. पोलीस आहेत का? पोलीस आहात का? तुमची टोपी आहे का ती? कुठल्या पदावर आहे तू? पोलीस असेल तर मला सांग, तू पोलीस आहे का? तू पोलीस आहे का ते मला उत्तर दे. तू पोलीस आहे का मला उत्तर दे. मग ती टोपी का ठेवली? ती टोपी ठेवून रुबाब करता का तुम्ही? ती पोलिसांची टोपी वर का ठेवली?
दादा, समजून घ्या, बारक्या पोरीला भूक लागली.
ते बारक्या पोरीचं कौतुक नको सांगू, टोपीचा प्रश्न विचारला तेवढं उत्तर दे. माणसं बघतात का? ती टोपी ह्याच्यासाठी ठेवतात कारण तुमच्यावर कारवाई नाही झाली पाहिजे. महाराष्ट्र शासन लिहिलेली ही गाडी. साहेब, कुठल्या शासकीय कामासाठी आलात?
शासकीय कामासाठी नाही आलो.
मग?
साडी घ्यायसाठी आलो.
हा?
साडी घ्यायसाठी आलो.
साडी घेण्यासाठी महाराष्ट्र शासनाची गाडी?
माझी स्वतःची गाडी आहे.
स्वतःची गाडी, मग त्याच्यावर महाराष्ट्र शासन कसं काय लिहिलंय? हा, महाराष्ट्र शासन कसं लिहिलंय त्या गाडीवर? बघा, ही महाराष्ट्र शासन लिहिलेली गाडी आणि आता हे रस्त्यावर पार्क करून चाललेत.